सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसचा दावा;शंभर निष्ठावंत कार्यकर्त्यांची बैठक. सोलापूर शहर उत्तर काँग्रेस विधानसभा मतदारसंघाच्या वतीने कार्यकर्ता बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रारंभी कैलासवासी बाबुराव अण्णा चाकोते यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार विश्वनाथ अण्णा चाकोते, काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, ज्येष्ठ कार्याध्यक्ष सुनील रसाळे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीपदादा चाकोते, माजी नगरसेवक चिदानंद वनारोटे, दत्तू बंदपट्टे, राजेंद्र कासवा, रियाज भागवान, एन. के. क्षीरसागर, कुमार वाले, माजी महिला शहराध्यक्ष हेमाताई चिंचोळकर, संजय शिंदे, अशोक कलशेट्टी, शिवाजी मंगोळेकर, माजी नगरसेविका भारतीताई इप्पलपल्ली यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर शहर उत्तर विधानसभा या मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या 100 निष्ठावंत कार्यकर्त्याची बैठक शुक्रवारी घेण्यात आली. हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला सुटावा यासाठी जोर लावण्यात येत आहे. या बैठकीत शहर उत्तर मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षाकडून सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांचे नाव सुचवण्यात आले. याप्रसंगी बसवराज येरटे, प्रवीण वाले, शहर उत्तर काँग्रेस विधानसभा अध्यक्ष महेश लोंढे, विनायक अल्ले, गोविंद कांबळे, मल्लीनाथ रेशीमकर, अशोक कोळेकर, केदार ममाने, नूर अहमद नालवार, मल्लीनाथ सोलापुरे, सागर उबाळे, संजय गायकवाड, संजय कुराडे, चंद्रकांत टिक्के, अशाउद्दीन शेख, विकास येळेगावकर, जहांगीर तांबोळी, अनिल गुजार, दत्ता जाधव, शिरीष चव्हाण, गौरीशंकर पाटील, शशिकांत जेनुरे, नागनाथ वाडकर, धनप्पा तळबंडारे, प्रवीण बसवराज, बसवराज जाबा, बाबा शेख, बसवराज प्रचंडे, श्रीकांत दासरी, निरंजन नवगिरे, महादेव इंगमिरे, इसाक शेख, निखिल पवार, हनुमंत रुपनर, जब्बार शेख, संगमित्रा चौधरी, प्राध्यापक संघमित्रा चौधरी, नीता बनसोडे, संध्या काळे, विनाताई देवकते, सुनील कांबळे, तानाजी सावंत, नागनाथ भोसले, लिंगराज ताटीकोंडा, प्रवीण बत्तुल, वेणुगोपाल जिंदम, राजू निलगाटी, लक्ष्मीकांत कायत यांच्यासह शहर उत्तर 100हून अधिक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.